सुरू करा. हा.
मित्रांनो नमस्कार. आपल्या जिल्हास्तरीय बालक्रीडा व कर्मचारी क्रीडा स्पर्धा जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी सुरू आहेत. या स्पर्धेदरम्यान पौष्टिक आहार या अनुषंगानं विविध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याकडे आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील कार्यरत असणारे कर्मचारी अधिकारी वृंदांनी या ठिकाणी विविध प्रकारचे पौष्टिक आहाराचे डिशेस तयार केलेले आहेत. आज आपण त्या महिलांशी तर संवाद साधणारच आहोत, पण शेवटी यामधून आपल्याला एक बघायला मिळतं की विविध आणि वैशिष्ट्यपूर्ण सजावट या महिलांनी या ठिकाणी केलेली आहे. खास आपल्या भगिनी आहेत जिल्हा परिषद सर्व कर्मचारी वृंद. आणि आपण आता हा पहिल्या स्टॉलवर इथे आलेलो आहोत. यामध्ये अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका एकात्मिक बालविकास प्रकल्प धानोरा यांचा हा स्टॉल या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आहे. यामध्ये आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत की आपण या स्टॉलवर त्यांनी काय काय मांडलं आहे.
कोण सांगते कोण?
तर तुम्ही लावा मग माईक.
नाही, फक्त हातात धरा आणि सांगा.
काय
जवळ घ्या, जवळ घ्या माईक. सांगा. हा.
हे आहे मोड आलेले कडधान्य आणि मोड आलेल्या कडधान्याची उसळ आहे. मोड आलेल्या कडधान्यापासून हे अंकुरित कटलेट्स आहे. ते कुपोषित मुलांसाठी आपण त्यांचा वापर करतो.
हे रानभाज्या आहेत. रानभाज्यापासून हे वास्ते आहेत आणि हे काय म्हणते तोरट्याची भाजी, वालाची शेंगा, मुंगण्याची शेंगा आहे, धोप्याचं पानाचा पराठा आहे आणि गाजरचा हलवा आहे.
हे बाजरीपासून तयार केलेले पदार्थ आहेत की म्हणजे बाजरी हे एक असली तरी त्याच्यापासून विविध आपण पदार्थ तयार करून मुलांना किंवा मोठे व्यक्तीसुद्धा आपण खाऊ घालू शकतो. तर हे सगळे पदार्थ, हे चकल्या पण आहेत, हे अप्पे पण आहेत बाजरीपासूनच तयार केलेले. ही बाजरीपासून तयार केलेली पुरी आहे, उपमा आहे, हे बाजरीपासून तयार केलेलं उसळ आहे आणि ही खिचडी पण आहे.
इकडे कोणाचं आहे? तुमचं कोणतं आहे? एकच आहे का? धानोरा बरं, मग धानोरा झाला. आता मग इकडला स्टॉल कोणाचा?
हे ज्वारीपासून पदार्थ बनवलेले आहेत. ज्वारीपासून भाकर बनवली आहे, ज्वारीपासून आयता पण बनवला आहे, त्याच्यामध्ये पापड पण आहे, आंबील पण आहे ज्वारीपासून बनवलेली आणि ज्वारीपासून बनवलेली चकली पण आहे, लाया पण आहेत, वडे, अप्पे आणि उसळ पण आहे त्याचा गोडवाला.
ओके, छान.
ओके,
अभिनंदन तुमचं सगळ्यांचं. पुन्हा ह्या ताई आपल्याशी संवाद साधता.
तांदळापासून हे ढोकळे तयार केलं आहे आणि तांदळापासून खीर तयार केली आहे आणि तांदूळ हे गव्हापासून सोजी तयार केली.
अच्छा, बरं.
नमस्कार सर. हे नाचणी नाचणी या कडधान्यापासून हे त्याचे आपल बनवले आहे, हे दिरडे बनवलेले आहे आणि हे त्याचे थालीपीठ आहे, हे त्याचे मुख्य आहे.
जवळ घ्या, जवळ.
नाचणीच्या पिठापासून हे सर्व पदार्थ बनवले आहेत.
नाचणी. अच्छा.
हा पूर्ण धानोरा कुठपर्यंत आहे?
<laughs> हा, तुमचं कुठला?
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.